फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही चाललो आहे लग्नाला, माझ्या पुतण्याचं लग्न आहे आणि बांबवड्यामध्ये. तर फर्स्ट टाईमच असं घाटावर चालले मी. सुयोग मागे तयार आहेत आणि बाहेर रिक्षा थांबली आहे, भाऊ पण बाहेर आहेत, रिक्षावाला पण आहे. तर चला आपण निघूया फायनली. आणि आता सकाळचे वाजले साडेनऊ. आम्हाला अडीच तास तरी लागतील कारण रस्ता पण ना खराब आहे भरपूर. तर चला.
आम्ही आता रिक्षात बसलो आहोत. इकडे आहे आमच्या मिसेस आणि इकडे आहेत सपन्या शेठ, खालून आलेत बाजारपेठेतून. इकडे आमचे परम मित्र अण्णा, अण्णा लाड. अण्णा नाही, मागे नको बघू, पुढेच बघू. तर चला जाऊया आता. इकडे ऊसाची शेती आहे. आंबाघाट आम्ही क्रॉस करून पुढे आलोय. पूर्ण ऊस आहे बघा, मोठा मोठी शेती आहे ऊसाची.
रस्त्याला कोणाचं असेल?
ही पण इकडे पण डाव्या साईडला पूर्ण ऊसाची शेती आहे.
बरोबर आहे. होय, मान कापतात ते माहिती आहे काय? ते काय शूट करणार.
हे आता आम्ही जेमतेम मलकापूरला आलो आहोत आणि इकडे गाडीमध्ये सी एन जी भरतोय.
पहिला आम्ही इथे घेतलंय मलकापूरमध्ये आणि आता आम्हाला जायचंय बांबवड्याला लग्नासाठी. ते तू कुठे गणपतीमध्ये जायचं बोललीस ना?
हो, गणपती मंदिरच्या इथे.
हा, मग धरण कोणतं बोललीस तू?
पाटी धरण आहे, शेतातून यायला.
पाटी आहे हा, मग ते बघितलं.
हा,
अच्छा, तर चला आता पुढे जाऊनच कळतंय, कारण धूळ भरपूर आहे रस्त्यावरती. तेव्हा झाकून आलेली सगळं.
रस्ता पण खराब. हो, मग
मग
हा इकडे हॉल आहे आणि इकडे आमच्या मिसेस आणि इकडे कल्पनताई आणि इकडे स्वप्न्या. तर चला वरती जाऊया. वरती हॉल. ही आहे आमची वहिनी दिप्यादादाची मिसेस वहिनी. आणि हा इकडे आहे दिप्यादा. होय, आलास आता येतो एवढं. आणि ही माझी आत्ते सगळ्यात मोठी बांबोड्याची आका. ही आमची मोठी आत्या. मोठा. आणि इकडे वंदू आत्या आमची देवळ्यातली, इकडे असते मलकापूरला.
Hello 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 hello
हो हा हा ही पण बघते.
hello. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
आणि हा सचिन दादाचा मुलगा आहे.
वधूवरांच्या वडील, सर्व मान्यवर मंडळी, मित्रपरिवार, आप्त स्वजन सर्वांचं सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
ए, तुझं नाव काय?
विवाह मुहूर्ताची वेळ फक्त पाचच मिनिटं राहिली आहे. वधूवरांच्या मामांना विनंती आहे, वधूवरांना घेऊन विवाह मंडपामध्ये यायची कृपा करा.
ए, आणि हा आमचा नवरदेव.
कृपा करा.
नाव काय तुझं सांग?
मुहूर्ताची वेळ फक्त पाचच मिनिटं राहिली आहे.
तुझं आराध्या. आणि आमच्या मिलन वेदू.
हे बघ, खांद्यावर टाक, खांद्यावर.
इकडे आहे पपलताई आमची आणि इकडे पपल
सगळ्यात मोठी नणंद माझी,
ऐकू येत नाही, जोरात बोल.
सगळ्यात मोठी नणंद आहे माझी.
हा, सगळ्यात मोठी नणंद.
आणि संगमेश्वरचा भाऊ आहे ना, त्याची बहीण.
हा, ते माहिती.
मौलेश्वरं सिद्धिदं बल्लाळस्तु विनायकं गणं चिन्तामणि सेवनं लेण्यां गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोराञ्जनसंस्थितो गणामङ्गल उभी वाजन्त्री बहुगबलान करणे कुर्याकरा मङ्गलं शुभमंगल सावधान.
आणि इकडे जेवायला बसले सगळे. आणि इकडे प्रज्ञा.
छान आहे, छान आहे.
हसतोय.
सांगा आमचं रिलेशन काय?
हा नातू आहे ना, नातू.
हा नातू आहे. समारंभ झाला आणि आता आम्ही निघाले घरी. घरी होय. तर आलोय आम्ही आत्ताच घरी आणि थंडी पण खूप असते. घाटावर पण दिवसभर वातावरण थंड होतं. खूप म खूप मजा आली. आणि मी ना फर्स्ट टाईमच गेलेली घाटावरती, तर मला खूप बरं वाटलं. आणि आज सकाळी जाता जाता आम्ही पहिले बांबवड्याला <laughs> गेलो. माऊ इथे मला ना चावते. बाव बकरी का ओरडते ग? एक ओरडलं की सगळ्यांचीच आवाज चालू होतात. आम्ही जशी इथे रिक्षा थांबवली ना तसं त्यांचं ओरडणं चालूच झालं आहे तिथपासून, कारण सकाळपासून ते लोक एकटेच आहेत. दूध वगैरे काढून आता गुरं चरायला सोडले. आता पावणे आठ झालेत, तर दहा साडेदहापर्यंत ते चरतील, कारण की सकाळपासून त्यांना फक्त चारच टाकली होती जागेवरती. आणि स तुम्ही बघितलातच की सकाळी आम्ही ना बांबवड्याला गेलो होतो लग्नाला. त्यानंतर येता येता मलकापूरला कल्पनाताईच्या माहेरी गेलो होतो. म्हणजे तिच्या मोठ्या भावाचं घर, छोट्या भावाचं घर, अशी दोन घरं आहेत त्यांची. त्याचबरोबर आमच्या सुरुआत्तेच्या जावेचं म्हणजे सुरुआत्तेचं सासर तिकडे गेलो होतो. नंतर कल्पनाताईच्या शेतामध्ये गेलेलो ऊसाचा मळा वगैरे बघायला. परत नदी वगैरे बघितली तर खूप मस्त वाटलं ते मला. पण हे दोन व्हिडिओ एक सलग व्हिडिओच व्हिडिओच केला आहे मी, पण ते दोन पार्टमध्ये टाकणार आहे, कारण लग्नाचा आणि ह्या शेतातला परत तिकडे आपण जे बैल वगैरे बघितले ना ते व्हिडिओ जर एकत्र केला तर तो बघायला मजा येणार नाही. त्यामुळे लग्नाचा जो काही थोडाफार व्हिडिओ बनवला आहे तो एकदा टाकीन आणि दुसऱ्याच दिवशी कंटिन्यू हा सगळा शेतातला वगैरे टाकेन, मग ते छान वाटेल बघण्यासाठी. मिक्सअप असं होणार नाही. आणि तिथे बैल वगैरे बघून पण ना खूप बरं वाटलं. म्हणजे कसं आता आमची काय गा आमची पण गुरं वगैरे आहेत तर आम्हाला ते छानच वाटतं. तर तिकडे पण त्यांनी खोत म्हणून आहेत, त्यांचं नाव आता माझ्या लक्षात नाही, त्यांनी पण ते गुरांचं म्हणजे बैलांचं शर्यतीच्या बैलांचं माहिती चांगल्या प्रकारे दिली. तर ते व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता खूप ना दमायला झालं आहे, कारण सकाळी आम्ही जे साडेनऊला घरातून निघालो आहे ते आता साडेसात. माऊ माऊ येते सारखी चावायला, काय तिला झालं आहे काय माहिती, दिवसभर एकटी आहे म्हणून पण असेल. तर सकाळी जे आम्ही साडेनऊला इथून घरातून गेलो ते आत्ता आम्ही साडे सातला आलो आहे. त्यानंतर सगळी आवरावर केली, कारण सगळा पसारा होता घरामध्ये.
तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आणि वातावरण ना तिकडचं खूपच भारी आहे. मी फर्स्ट टाईम गेली तर मला खूप आवडलं. परत लोकं पण सगळी चांगली आहेत तिकडची, कारण की असं आपुलकीने वगैरे बोलणं, परत काय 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 भेटी गाठी असतात त्या भेटी सगळ्या पॅक देतात करून, काय नाही काय काय नाही काय असं, म्हणजे त्याच्यासाठी नाही की ते देतात म्हणून, पण असं अनोळखी जरी असले ना, कारण आता ते जे ज्यांची बैल आहेत ते काय आम्हाला ओळखत नव्हते, पण त्यांचं पण बोलणं वगैरे किती छान प्रकारे होतं, तर ते असं बघायला आणि मस्त वाटतं तसा वावर असेल तर. तर बघूया आता तिकडे सागर वगैरे आहे, कल्पनाताईचा भाचा, त्याने आम्हाला आम्हाला म्हणजे ऊस लावताना वगैरे या वहिनी असं बोलाय, तर बघूया जर जायचा योग आलाच तर नक्की जाऊ, कारण आता एवढ्या वर्षानंतर मी घाटावर गेली आहे पहिल्यांदा लग्न झाल्यापासून तरी. तर चला मग दोन पार्टमध्ये तुम्ही व्हिडिओ बघा, मजा येईल तुम्हाला पण, थोडं वेगळं. रोज तुम्ही कोकणातलेच व्हिडिओ बघता, तर आज जरा तिकडचं शेती वगैरे.